नमस्कार, Shree swami samarth. 2025 हनुमान जयंती केव्हा साजरी होणार आहे जाणून घेऊया व तसेच पूजा विधी आणि मुहूर्त. चला तर बघूया. हनुमान जयंती दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला बजरंग बली हनुमान जयंती साजरी केली जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान राम आणि हनुमानांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटापासून मुक्तता मिळते. याबद्दल आणखीन आपण जाणून घेऊया. तसंच हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केला जातात. प्रत्येक सणाला विशेष महत्त्व दिले जाते व धार्मिक मान्यतानुसार हनुमानांची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. अनेक वेळा तुम्ही भरपूर मेहनत करतात, परंतु तुमची प्रगती होत नाही. तुमच्यासोबत देखील असं होत असेल तर तुम्ही हनुमानांची पूजा करणे फायदेशीर ठरेल. तसंच देशभरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहाने साजरा केली जाते. या दिवशी बजरंगबली हनुमानाची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व त्रास दूर होतात, तसेच व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण सुद्धा होतात. याशिवाय या दिवशी विविध ठिकाणी भव्य मेजवानी देखील आयोजित केले जाते. म्हणजे हनुमान जयंतीला कसं आहे बघा तुम्ही, खूप ठिकाणी असं प्रसाद हे वगैरे ठेवून आपण मेजवानी प्रसादाचा ठेवून प्रसाद वाटप केला जातो. तसंच धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीचा जन्म चैत्र महिन्यातील पौर्णिमे दिवशी आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला होता. हिंदू कॅलेंडरनुसार हनुमान जयंती म्हणजे चैत्र महिन्यातील पौर्णिमा तारीख 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 वाजता सुरू होईल. तसेच तारीख दुसऱ्या दिवशी 13 एप्रिल रोजी सकाळी 5:51 मिनिटाला समाप्ती होईल पौर्णिमेची. उदय तिथीनुसार 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाईल. तसंच हनुमान जयंती पूजा विधी. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजी सोबत भगवान राम आणि माता सीतेची पूजा केली जाते. तसंच या दिवशी सकाळी उठून आंघोळ करा आणि लाल कपडे घाला. त्यानंतर हनुमानजींना प्रसाद म्हणून सिंदूर, लाल फुले व तसंच तुळशीचे पाने, चोळा आणि बुंदीचे लाडू अर्पण करा. त्यानंतर मारुतीच्या मंत्राचा जप करा. ओम हनुमते नमः म्हणून तुम्ही असं हनुमान जयंतीला आपलं मंत्र म्हणा किंवा हनुमान चालीसा म्हणा, सुंदरकांडचे पठण करा. तसंच शेवटी आरती करा व सर्वांना प्रसाद वाटप करा.
प्रसाद वाटप करायचं. तसंच हनुमान जयंतीचे महत्त्व. हिंदू धर्मात हनुमानजींना 7 चिरंजीवपैकी एक मानले जाते. तो अजूनही पृथ्वीवर आहे असे म्हटले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य विधीने पूजा केल्याने व्यक्तीला हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे त्यांच्या जीवनात सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. तसंच या दिवशी पूजेदरम्यान त्यांना फुले, हार, सिंदूर व बुंदी किंवा बेसनाचे लाडू सुद्धा आपण अर्पण करतो. हे अर्पण तसंच तुळशीचे पाणी सुद्धा अर्पण करा. हनुमान जयंती दिवशी व्रत केल्यामुळे तुम्हाला हनुमानजींची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आयुष्यात सुख. तसेच हनुमान जयंती दिवशी व्रत केल्यामुळे तुम्हाला हनुमानजीची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. संतान प्राप्तीसाठी हनुमान जयंतीचे व्रत करणे फायदेशीर ठरते. तुमच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंती दिवशी हनुमान चालीसा पठण करावं. मंगळवारच्या दिवशी हनुमानाची पूजा करा आणि त्यांना लाल सिंदूर अर्पण केल्यामुळे तुमच्या कुंडलीतले मंगल दोष हे कमी होतात. हनुमान जयंती दिवशी धार्मिक उपाय केल्यामुळे तुमचे आरोग्य निरोगी राहण्यास मदत मिळते. तसेच मारुतीरायांचे 12 नावाचे जप केल्याने तुमचे आयुष्य उजळते. तसंच हनुमानजींचा आता पहिला नाम हनुमान या नावाचे अर्थ विक्रांत जबडा असे होतो आणि हे भगवान हनुमानांच्या बालपणीच्या घटनेचे संदर्भात देते, ज्यात त्यांनी सूर्याला पिकलेले तसंच ज्याच ठिकाणी सूर्याला पिकलेले फळ समजून मिळालेले त्यांनी गिळलेले प्रयत्न केले. हे नाव त्यांच्या लहानपणापासून निरगस्तिनी व भक्तीचे प्रतीक आहे. पहिला नाव. तसंच दुसरा नाव अंजनीय. भगवान हनुमान यांना अंजनीय असेही म्हणतात, ज्याचा अर्थ अंजनाचा पुत्र असे होतो. असे मानले जाते की त्यांची आई अंजनाने भगवान शिव यांना पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना केली आणि या दिव्य वरदानामुळे हनुमानांचा जन्म झाला असा आहे दुसरा. तिसरा अर्थ वायुपुत्र. वायुपुत्र म्हणजे पवनदेवाचे पुत्र, जे भगवान हनुमानाचे वडील आयुचा संदर्भ देतो. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान हनुमानाच्या जन्मात वायूने महत्वाची भूमिका बजावली आणि त्यांच्या प्रचंड शक्ती आणि चपळता दिली. तसंच चौथा नाव हे महावीर. या नावाचा अर्थ महावीर असा होतो आणि हे भगवान आणि हे भगवान हनुमानाच्या असाधारण शौर्य आणि धैर्याचे दर्शन घडवते. भगवान रामाच्या सेवेतील त्यांचा निर्भय स्वभावासाठी आणि अढळ आदरणीय आहेत. तसंच पाचवं नाव हे जितेंद्रिय. जितेंद्रिय म्हणजे ज्यांनी आपल्या इंद्रियावर विजय मिळवला आहे. भगवान हनुमानाची इंद्रियावर नियंत्रण ठेवण्या आणि केवळ भगवान रामाची सेवा करण्यावर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता त्यांचे अतुलनीय शिस्त आणि भक्तीचे क्षार देते. तसंच सहावा नाव भक्तिमन. भक्तिमन, भगवान हनुमान यांना भक्तिमन म्हणून ओळखला जातो, ज्यांचे अर्थ भक्ताचे मूर्त स्वरूप असा होतो. भगवान रामावरील त्यांची भक्ती अनुकरणीय मानली जाते. हिंदू पौराणिक कथेमध्ये त्यांना आदर्श भक्त म्हणून आदरणीय मानले जाते. तसंच सातवा नाव म्हणजे त्यांचं दंत. दंत दंत या नावाचा अर्थ शिस्तबद्ध इंद्रिय असलेला असा होतो. भगवान हनुमानाचा शिस्तीबद्दल स्वभाव आणि इंद्रावर नियंत्रण हे त्यांचे भक्त मानले जाते आणि त्यांचा गुणाचा अनुकरण करण्याचा प्रयत्न आहे. तसंच आठवा नाव कपिंद्र. कपिंद्र हा अर्थ माकडाचा राजा असा होतो आणि तो माकडामधील भगवान हनुमतेचे नेत्रगुणाचे प्रतिबिंब करतो आणि त्यांच्या सीतेच्या शोधात वानर सेनेचे नेतृत्व केले आणि रामायणात महत्वाची भूमिका बजावली. तसंच आपलं नववं नाव आहे भय निवारण. भय निवारण म्हणजे भीती दूर करणारा आणि तो भगवान हनुमतेच्या त्यांच्या भक्तांना हानी आणि वाईट प्रभावापासून वाचवण्याचा भूमिकेवर प्रकाश टाकतो. त्यांच्या नावाचा जप केल्याने भीती दूर होते आणि धैर्य निर्माण होते असे मानले जाते. तसंच दहावा नाव हे पवनपुत्र. भगवान हनुमानाला पवनपुत्र असेही म्हटले जाते, ज्याचा अर्थ वायुपुत्र असा होतो. हे नाव वायू देवतेशी असलेला त्यांचे जवळचे नाते आणि जलद प्रवास करण्याचा आणि कार्य कार्यक्षमतेपासून पूर्ण करण्याची त्यांची क्षमता दर्शवते. तसंच 11वा नाव हे संकटमोचन. संकटमोचन म्हणजे संकट दूर करणारे. भगवान हनुमान त्यांच्या भक्तांच्या जीवनातील अडथळे हे केव्हाही दूर करतात, त्यांना शक्ती आणि चिकाटी देतात असे मानले जाते. तसंच 12वा नाव हे मारुती. मारुती हे भगवान हनुमानाचे दुसरे नाव आहे, जे मारुती या शब्दापासून बनले आहे. त्यांचे अर्थ वारा असा होतो. हे नाव त्यांच्या वेगनाथ गती आणि चपळतेचे प्रतीक आहे. असे आहे हनुमान मारुती रायाची ही 12 नावांची. तुम्ही जर हा 12 नावांचा जप केला तर तुमच्या जीवनातील संकटे सगळे दूर होतील व मारुती रायाचे तुम्हाला आशीर्वाद भेटतील. Shree swami samarth. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.